राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली व महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे तसेच अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये चौथ्या राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर स्थानिक न्यायालय तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील न्यायालयांमध्ये राष्ट्रीय लोक अदालत घेण्यात आली. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये त्रेचाळीस हजार सहाशे वीस प्रलंबित प्रकरणे आणि एकोणचाळीस हजार दोनशे छत्तीस दाखलपूर्व प्रकरणे अशी एकूण ब्याऐंशी हजार आठशे शेहेचाळीस प्रकरणे लोक अदालतीमध्ये ठेवण्यात आली होती. या राष्ट्रीय लोक अदालतीत सोलापूर जिल्ह्यातील एकूण नऊ हजार नऊशे पंचेचाळीस प्रकरणे सामंजस्याने निकाली काढण्यात आली. लोक अदालतीच्या माध्यमातून एकूण पंचावन्न कोटी पंचवीस लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे एक्केचाळीस इतके मूल्य असणाऱ्या प्रकरणांमध्ये सामंजस्याने तडजोड करण्यात आली. सदर लोक अदालतीमध्ये न्यायालयीन प्रलंबित प्रकरणे, विविध बँका, वित्तीय संस्था, सोलापूर पंचायत समिती, दक्षिण सोलापूर, बी एस एन एल, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, शहर वाहतूक शाखा तसेच विविध पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सहभाग नोंदवला. राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये आयोजनापूर्वी आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस ते बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सोलापूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आली. विशेष मोहिमेत एकूण तीन हजार चारशे अडुसष्ट प्रकरणे निकाली काढण्यात आली. यात एकूण ठेवलेली प्रलंबित प्रकरणे त्रेचाळीस हजार सहाशे दहा, तडजोड झालेली प्रलंबित प्रकरणे तीन हजार चारशे दोन, प्रलंबित प्रकरणातील तडजोड रक्कम एक्केचाळीस कोटी ब्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार नऊशे पाच इतकी आहे. दाखलपूर्व प्रकरणे या लोक अदालतीमध्ये दाखलपूर्व प्रकरणे एकोणचाळीस हजार दोनशे छत्तीस, तडजोड झालेली प्रकरणे सहा हजार पाचशे त्रेचाळीस, दाखलपूर्व प्रकरणातील तडजोड रक्कम तेरा कोटी बेचाळीस लाख ऐंशी हजार तीनशे छत्तीस रुपये इतकी असून पाच वैवाहिक प्रकरणेसुद्धा तडजोड करण्यात आली आहेत. लोक अदालत यशस्वी करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव प्रशांत पेठकर, अधीक्षक शमशोद्दीन नदाफ, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सर्व लोक अभिरक्षक, कर्मचारी वृंद, पॅनल विधिज्ञ तसेच जिल्हा न्यायालयीन कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.